स्वयंपाकात बनवणार आहे आज मेथी मटर मलाई. आता आम्ही आलो आहोत शॉपिंग टाइम. एक्सपेरिमेंट झाला की पहिले त्यांना खाऊ घाला, पण सगळे एक्सपेरिमेंट दादाने खाल्ले, नावं ठेवले, काहींना चांगला म्हटला, काहींना म्हटला नाही तो. हाय हाय. 10 पैकी किती तसे?
8.5.
8.5च दिले तरी पण टॅलेंट दाखवतो ना का त्याचा. आम्ही नेहमी आमचं कुठेही फिरा आमच्या फेवरेट स्पॉटवर येतो. आमच्या कानातले काय आऊ त्याला वाटलं आऊ. आणि आम्ही खूप दिवसानंतर.
जरा असं जवळ कर.
Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So good morning everyone. So guys, आता आहे ना आज थोडीशी मॉर्निंग आमची लेट झालेली आहे, पण जाऊ द्या ठीक आहे, माझी लेट झालेली आहे ऑफकोर्स. आता मी स्वयंपाक करत होती आज मस्त आहे ना. ॲक्च्युली आज बुधवार आहे, बुधवारच्या बाजारात जाऊन भाजी बाजार आणायचा होता, कारण आज भाज्या बिलकुल शिल्लक नव्हत्या. सो मी पहिले भाजी बाजार आणायला गेली होती आणि आज भाजी थोड्याशा महाग होत्या. 20 रुपये, 20 रुपयाच्या खाली भाज्या देत नाही.
काय आणली?
भरपूर भाज्या आणल्या, मेथी आणलेली आहे, गंगाफळ वगैरे भरपूर आणले यावेळेस भाज्या, पण 20 रुपयाच्या खाली देत नाही. नाही तर काय, आता थंडी आली ना, ॲक्च्युली ही मेथी 10 रुपयाला जोडी द्यायला पाहिजे की नाही, 15ला 2 देत होते किंवा 20ला 2 द्यायला पाहिजे, तर 20ला 1 जोडी आहे. बरं असू दे, ठीक आहे. सो आता स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकात बनवणार आहे आज मेथी मटर मलाई असं बनवणार आहे मी. सो त्याच्यासाठी बारीक मेथी चिरून घेतलेली आहे आणि आता आईकडनं चिरून घेतलेलं आहे, ऑफकोर्स मी नाही केलेलं आहे, मी तोपर्यंत तयारी करत होती स्वतःची. कांदा बारीक चिरून दिलेला आहे, टमाटा बारीक चिरून दिलेला आहे, लसूण दिलेला आहे, सगळं दिलेलं आहे आईने बारीक बारीक चिरून. मटारसुद्धा आहे, मी मटार आणायची विसरली, मी सगळं आणलं पण मी मटार आणलाच नाही. मटर खाऊन घ्यायचे. सो आज बनवायचं मस्तपैकी मेथी मटर मलाई बनवायची. Let's go. चला कढई ठेवूयात आता. आणि सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचं, केस पुढे असलेले आमच्या आईला चालत नाहीत, केस पडायला नको म्हणे स्वयंपाकाच्या याच्यामध्ये, त्यामुळे केस मागे ठेवायचे आणि जर मोकळे ठेवले असतील तर ते बांधायचे. नंतर तू किती वेळ उघडे ठेव, पण स्वयंपाकघरामध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंत केस हे करून येऊ नको. एक केस जरी आला ना तरी आमच्या घरी आवडत नाही, पप्पालाही नाही आवडत, दादालाही नाही आवडत. अरे केस आला, केस आला, केस आला असं करता. बरं असू दे, चलो फटाफट स्वयंपाक करूयात.
A few moments later.
So guys, हे बघा माझी बनवून झालेली आहे ऑलमोस्ट. थोडंसं एक उकळायचं आहे त्याला आणि थोडं पाणी आटू द्यायचं आहे. सो मेथी मटर मलाई जी आहे ना ती रेडी झालेली आहे. एक 5 ते 10 मिनटात ते मस्त उकळली ना की छान रेडी होऊन जाईल. आणि आणखी एक होतं की या मेथी मटर मलाई ही जी ना सगळ्या भाज्या सगळा स्वयंपाक आपल्याला जमतो, आपल्याला बेसिक जमलं ना की मग बाकीचं सगळं जमतं. पण हे आता आठवत नव्हतं मला की कशी बनवली होती ती भाजी, तर लगेच आपण काय ओपन करतो, यूट्यूबवर बघायचं प्रोसेस कशी होती आणि रेसिपी वगैरे बघायची आणि लगेच बनवायचं. एकंदरीत कसं असतं, मी स्वयंपाकाचा अंदाजावरून सगळं एकंदरीत सांगते की बेसिक स्वयंपाक आला ना तुम्हाला तिखट मीठ हळद वगैरेचा जर अंदाज आला ना तुम्हाला कोणतीही भाजी बनवता येऊ शकते, असं स्वतःलाच मी सांगत असते. तर ते बरं झालेलं आहे. आणि नेमकं आम्ही ना आमच्याकडे बटर शिल्लक होतं, सो बटर वापरता आलं. पण ही मेथी मटर मलाई जी म्हणत होते त्याच्यामध्ये ना त्यांनी मलाई टाकलेली होती. आता मलाई आमच्या घरात नव्हती, मलाई बाहेर जाऊन विकत आणावी लागणार होती. तर त्याच्यापेक्षा म्हणता मग दुधावरची जी साय होती ती पण मलाईच असते. फक्त एवढंच होतं की जी मलाई वापरली त्यांनी ती खूप थिक होती, ही जास्त थिक नव्हती, पण म्हटलं काही हरकत नाही, आता 100% नाही आहे तर जवळपास 60-70% पर्यंत जाऊयात. सो असं आहे. सो आता मस्त ना भाजी उकळते, हे बघ. वासही मस्त येतोय. आम्ही एक्सायटेड. भाऊला भूक लागलेली आहे, भाऊवरती आहे, त्याने फोन येऊन गेला, केव्हा केव्हा होत आहे स्वयंपाक, मला भूक लागलेली आहे. होत आहे म्हणते 5 मिनटं, 5. चलो गाईज फायनली हे बघा भाजी रेडी झालेली आहे. मेथी मटर मलाई जी म्हणते मी, सो ती भाजी रेडी झाली आहे. तर वास तर चांगला आला आहे, दादाला खाऊ घालून त्याला विचारू कसं झालेलं आहे. गाईज लहानपणी म्हणजे थोड्या वर्षापूर्वी जेव्हा आपण स्वयंपाक करायची ना मी, तर त्यावेळेस समजा जर एखादा पदार्थ बनवला, समजा आता बघा मी जसा हा पदार्थ बनवलेला आहे ना, तसं जर मी एखादाही पदार्थ बनवला कोणताही असो तो साधा, तर पहिला खाऊ घालायचा असतो पप्पांना आणि दुसरा खाऊ घालायचा असतो दादाला. त्यांनी बिचाऱ्यांनी माझे इतके एक्सपेरिमेंट खाल्लेले, फसलेले पण खाल्लेले, चांगले पण खाल्लेले, पण भरपूर एक्सपेरिमेंट झाला की पहिले त्यांना खाऊ घाला, एक्सपेरिमेंट झाला की त्यांना खाऊ घाला. म्हणजे स्वतःसुद्धा खात नव्हती मी, एक घाससुद्धा खात नव्हती, पहिले त्यांना खाऊ घालायची. जर ते म्हणाले चांगलं झालं तर ते मी खायची. <laughs> पण सगळे एक्सपेरिमेंट दादाने खाल्ले, नावं ठेवले, काहींना चांगला म्हटला, काहींना म्हटला नाही. तो खूप रेअर कंडिशनमध्ये चांगला म्हणतो, चांगलं म्हणतच नाही. पण जर गुपचूप पदार्थ खाल्ला गेला म्हणजे समजायचं की तो चांगला झाला आहे. पण जर एक घास सुरू झाला आणि त्याच्यामध्ये जर काही ना काही काही ना काही कमेंट्री यायला लागली तर समजायचं पदार्थ फिसकटलेला आहे आपला. असं असतं आमचं. दादा
हो, वाढ, ताट वाढ.
चल पटकन चल. काय ताट वाढ, काय वाढायला किती वेळ लागणार आहे, चल पटकन.
ताट वाढ. ताट वाढ. हो.
शंभू उठला तू? क्या उठला? हो तुला जायचं, याला जायचं. बाय कसा तुरु तुरु चालला. बंबू बंबू केव्हा उठला तू? आत्ता उठला. आत्या म्हणाला ना तू? आत्या आत्या म्हणाला, पण आम्ही म्हटलं आत्ता आत्ता उठला बंबू आमचा. गाई गाई झाली मस्तपैकी आणि थंडी ना तर छान झोपतोय. सकाळी लवकर उठला होता आज. कारण बंबू तू का उठला सकाळी? सगळ्यांना हाय करून दे. Hi everyone. तू कसं म्हणतो? नीट कर. हाय हाय हाय. गाई गाई आत्ता झोप झाली आमची. पप्पा, शंभूजी पप्पा खा. कसं झालंय?
गिलक्याची भाजी कशी खायची? हे बघ, भाजी नुसती नाही, अशी भाजी पोळी. हे बघ, ही भाजी
चांगले.
10 पैकी किती तसे?
आणि पोळी.
8.5.
8.5च दिले तरी पण काही हरकत नाही, पण डिस्टिंक्शनने पास झाले.
छान आहे का? छान आहे का भाजी?
का काजल कसे आले?
आईला सांग, आईला सांग.
चांगले आले ना?
बघ रे अप्पा, भाजी कशी झाली पोळी?
बसा. भाजी कशी झाली आहे?
छान छान.
छान छान झाली ना?
मी पण खातो म्हणा भाजी पोळी.
हां खाऊन घे, खाऊन घे.
आई पाहून घे, गिलक्याची भाजी पोळी खातो म्हणा.
हा खा खा खा.
मी पण गिलक्याची भाजी पोळी खातो म्हणा.
काय जमीन पुसतोय का तू आता? काय शंभू, जमीन पुस त्याच्याने व्यवस्थित. हां पुस. डोक्यात पडलं तर काय होईल बेटा? त्याची काहीच फिकीर नाही आहे, लागलं तरी काही नाही. <laughs> टॅलेंट दाखवतोय ना का तो त्याचा? टॅलेंट दाखवतोय ना तो त्याचा. शंभूला रोज वेगवेगळे फ्रेंड्स भेटायला येतात, रोज वेगवेगळे फ्रेंड्स भेटायला येतात त्याला.
ओ आई, आई.
आणि रोज दुपारी ते बसला की रोज नवीन नवीन फ्रेंड्स येतात. हे पाहिले, हा नक्ष आहे, नक्ष.
हळूहळू खाली त्याच्या डोक्यावर पुढे.
वरून नको टाकू, खालून टाक. हा.
बस अशी दाखव त्याला.
हा, अशी दाखव.
हं.
काय शंभू त्याच्यात?
Polish polish.
ए, नाही नाही, तू नाही दाखवायची.
नाही रे, उघडायची नाही.
त्याला हात लावू दे, त्याला उघडता नाही येत अजून.
हा, उघडायची नाही तू.
तू नको हात लावू, तू उघडू नको, तू सामान काढून घेल तुझा.
तू नको शिकवू त्याला उघडायचं, तो उघडून दिल नाही तर.
मग नुसतं धरून ठेव बॅग, त्याला उघडता नाही येत चेन अजून. हे बदमाश.
नाही उघडता येत ना?
हा?
असं उघडतंय ना?
नाही, उघडू नको, तो घेऊन घेईल मग तुझं सगळं.
उघडता नाही, त्याला उघडता येत नाही अजून. हो.
दादा म्हण, दादा म्हण त्याला, आई आई करतो.
कोणाला?
आईने आवाज दिला तनू तुझ्या.
आई
नाही, हा नक्ष आहे, नक्ष आहे.
ती येते, थांब.
काय नाही, विचारते ती फक्त सुट्टी.
बंबू, आप्पा कुठे? आप्पा, आप्पा कुठे? शंभूचे आप्पा कुठे? आ, मी तेच म्हटलं रिच्युअल प्रमाणे, मी तेच म्हटलं रिच्युअल्स प्रमाणे व्हिडिओ स्टार्ट झाला आणि शिट्टी का झाली नाही? हे कसं काय गणित आहे मला काही कळत नाही. भरपूर वेळा असंच जुळून येतो तो योग आणि बरोबर शिट्टी वाज. शंभू कुठे चाललो? नीट सांग कुठे चाललो? भूर.
बाबू, टोपीवाला जॅकेट घालून घे ना, टोपीवाला घालून घे ना.
स्वेटर घाला, स्वेटर घाला, स्वेटर घाला.
हा, बूच येते ना.
भूर जायचे ना, टोपी पण घालावी लागेल.
नुसतं फक्त टोपी घालतो का? ही टोपी घालतो का?
तू बंबू, तू शॉर्ट हे घातलंय, हाफ स्वेटर घातलंय.
नाही तर टोपी घालतो का फक्त? बर, चल चल, नुसतं टोपी घालून घेते मी, नुसती टोपी घाल बेटा.
हो चला, भूर जायचं. हो भूर जायचं. हो आत्याने. सो गाईज, अचानक आमच्या प्लॅनमध्ये चेंज झालेला आहे. आम्ही थोडासा वेगळा प्लॅन केलेला होता, पण आता सगळ्यांचं ठरलेलं आहे की चला म्हटलं बाहेर जाऊन येऊयात. सो आम्ही आता थोडंसं फुले मार्केटला जातो, शॉपिंग थोडंसं आहे आणि शंभूलाही घेऊन जातोय, कारण आज आई पप्पा थोडे घरी नाही, आई पप्पा थोडे बाहेर गेलेले आहेत. मग आम्ही सगळेजण आता भूर चाललो. चलो, आलेले आहे फुले मार्केट नवजीवन. चला उतरा उतरा उतरा. का बरं उतरले नाही? फुले मार्केटला केव्हा आपण या गर्दी असतेच, असं नाहीच होत की एखाद्या वेळेस गर्दी नाही आहे. बुधवार ॲक्च्युली आजचा. आम्ही नेहमी आमचं कुठेही फिरा, आमच्या फेवरेट स्पॉटवर येतो. आमच्या कानातले आणि बांगड्या, काजलला घ्यायच्या बांगड्या, मला नाही घ्यायच्या. शंभूला बिचारायला आम्ही घेतले शूज. सॉरी, आपण शूज घेतले ना तुला, मस्त मस्त शूज घेतले.
हो, ते नाही घ्यायचंय ना.
हे पहा, आम्ही आलो आहोत शॉपिंग टाइम. शंभू काय घेतोय? काय घेतो तू? तुझ्या कामाचं नाही इथे काही.
डार्क कलर आहे.
का ग अबोली?
एक मिनिट. शूज तर घेतले गेले पण सॉक्स घेतले गेले नाही, परत मध्ये जावं लागेल म्हणून आम्ही बाहेरच्या बाहेरच म्हटलं आता सॉक्स घेऊ शंभूसाठी. आता थंडीचे दिवस आहे ना, त्याला सकाळी आम्ही कंटिन्यू सॉक्स घालून ठेवतो.
50चा देऊन टाक ना ती काही. चार आहे का?
मध्ये घ्यायला पाहिजे होते ना आता.
दोन दे बाबा.
ठीक आहे, आता घेऊन घे. कलर कोणतेही दे बाबा, आता काय.
तुला काय
चला, घ्यायला आलो तर वेगळ्याच गोष्टी घेतो, वेगळ्याच गोष्टी. आम्ही दरवेळेस असंच होतं. मी पुढे चालले गेली, मला वाटतं तुम्ही कुठे चालले राहून गेले.
नाही ग, आवळे दिसले म्हणून थांबलो आम्ही.
40 नाही, 100ची नोट आहे. नाही घेतले त्यांनी ऍपल बॉल. त्याच्यापेक्षा पेरू घ्यायचा ना यार, काय झालं पेरू आवडताना.
आम्ही फळ नाही घेतले, आम्ही आवळा घेतलाय लोणचं करायला.
ऍपल बोर घेताय का मग
नाही
आवळाचं लोणचं करायला?
की जा
नाही, रिक्षावाल्याने मध्येच गाडी थांबवून दिली, पॅसेंजर आले म्हणून. मागे बघ कार थांबली आहे, मग सगळे थांबून गेले एका रिक्षावाल्यामुळे.
झालं का?
काका पुढे घेऊन घ्या ना गाडी. हे बा, आता सरकवली त्यांनी, तेव्हा गाडी मागच्या पुढे आले, तेव्हा आता ट्रॅफिक सुटली. 3 घ्या ना. हा, सो आता इथे बनवली जाते आहे. आम्ही आलो दाबेली, बाहेर आलो तर काही ना काही खातोच आम्ही.
बड़े दिनों के बाद आज दाबेली है.
येस, बसून घेऊ आपण इकडे बसून दे.
आली का दाबेली?
हो झाले.
तुला नाही चालत ते.
शंभू काय पाहिजे?
तुला घरी काय?
काय ते काय आऊ, त्याला वाटलं आऊ. आम्ही खूप दिवसानंतर आज ना दाबेली वगैरे खाण्यासाठी आलेलो, खूप दिवसानंतर, खरंच खरंच.
जरा असं जवळ कर,
आता आम्ही बराच वेळा येतो इकडे या साईडला, पण आता इकडे आलोच नाहीये.
फोटो काढायचा मला. हो देणार आहे तुला, देणार आहे. फोटो काढायचा होता.
जेव्हा मागच्या वेळेस आणलं तर शंभूला शंभू छटाक होता, छटाक काहीच मागायचा नाही, गुपचूप चालायचा.
दाबेली दाखव ना. वर घे थोडा.
आता रस्त्याने जे दिसते आऊ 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 झालं. काय जिंदगी किती बदलून जाते. शंभू एकटा आलाय. पहिले दादाने खाल्लं, मग तो छोटे त्याने धरून उभा राहिलाय, मग आता काजल खाते. बघ कसा पाहतोय ग बिचारा, नाही नाही म्हणतोय. तुला पाहिजे का? बस
नाही म्हण, नाही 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 म्हण, नाही नाही.
पाहिजे तुला बिचारा ग बाई. <laughs> आऊ बघ काजल, आऊ घरी बेटा, घरी केलं आहे ना तुझ्यासाठी. <laughs>
हो बेटा हो, बसला दादा.
चलायचं. हे बघ, आता काजल त्याला सांभाळते. शंभूला आता सांभाळणं म्हणजे भयंकर कठीण झालं. त्याला खेळणे दिसतात, त्याला आऊ दिसतो, आणणं म्हणजे त्याला कठीण झालेलं आहे आजकाल. So guys, let's go home now. आता सगळी शॉपिंग झाली आहे. पा आम्ही कुठे चढलोय, आम्ही डायरेक्ट छप्परला हात लावतो, उभाच राहतो आम्ही.
स्वतःला छप्पर काय?
स्वतःला म्हणावं.
छताला हात लावतो आम्ही आणि उभंच राहतो, बसायचंच नसतं आम्हाला गाडीमध्ये. हा, तोडून ठेवते, तोडून ठेव. हे बा, घरी आलेलो आहोत आणि मस्ती चालू झालेली आहे. गाद्या सुद्धा व्यवस्थित टाकू देत नाहीये, तेवढ्यात त्याला मस्ती करायची. गाद्या टाकल्या, त्याच्यावरती आम्हाला बेडशीट सुद्धा टाकू दिली नाही. बदमाश, कोण बदमाश आहे? त्याच्यावर झोपायचं सुद्धा बिलकुल टाकू देत नाही. हे पहा, कसे चाललंय पा रांगणं, रांगणं पा, उलटं रांगणं पा, कुठे चाललंय उलटा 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 कुठे चाललाय? बेडशीट कोण टाकेल का म्हणतो. हे बघ, हे बघ, हे बघ, ऑक्टोपस, ऑक्टोपस, ऑक्टोपस आहे ना हे. म्हण ऑक्टोपस, म्हण ऑक्टोपस, म्हण आबानी ऑक्टोपस म्हण, म्हण ना, म्हण, आ म्हण ऑक्टोपस म्हण. नाही म्हणायचं. सो गाईज, आम्ही ना घरी आलेलो आहोत आणि आता आमची ना मस्ती चालू झालेली आहे. शंभूच्या अंगात येतं रात्री, <laughs> शंभू मस्ती अंगात येते त्याच्यामध्ये. सो आता आम्ही मस्तीच्या मूडमध्ये आहोत. सो आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो आहोत. गुड नाईट तुम्हाला सगळ्यांना. आजचा व्हिडिओ तुम्हाला आमचा कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. शंभूसाठी शॉपिंग करायला गेलेलो होतो. आज शंभू खूप शॉपिंग केलेली आहे आणि शॉपिंग का करतो आहोत तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणारच आहे, एक दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये कळेल पुढे जाऊन. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो आहोत. गुड नाईट तुम्हाला सगळ्यांना. आजचा व्हिडिओ तुम्हाला आमचा कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching. <laughs> आणि फ्लँकीस, फ्लँकीस आणि फ्लँकीस द्यायची. फ्लँकीस कशी देतो आपण? आत्याला देतोय. हां, तू तुला दे, तू दे. अच्छा, सगळ्यांना देतोय फ्लँकीस, सगळ्यांना.